हा टिवट्या, काय म्हणलं? रेड्या हवलदाराची भाची फुलवाली, हा, फुलवाली गंगी सरपण गोळा करायला, सरपण गोळा करायला गेली म्हणला. हा, खरं म्हणतो काय तू? हा टिवट्या, खरं म्हणतो काय तू? हा, ही जर का बातमी खरी निघाली, हा, तर ड्युट्या तुला मी रातच्याला चायनीज चारणाऱ्या ड्युट्या. हा, आणि ही बातमी खोटी निघाली तर ड्युट्या मी तुला झाडाला फाशी देईन. हा ड्युट्या, कळलं का तुला? हा, आ थू.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कवट्या महाकाळचा आवाज काढणार आहे. तर कवट्या महाकाळाला जो कवट्या महाकाळचा डावा हात असतोय ड्युट्या, तर ड्युट्या कवट्या महाकाळाला खबर देतो की कवट्या वस्ताद तुमची फुलवाली गंगी, म्हणजे कवट्या महाकाळाला आवडत असते फुलवाली गंगी, तर कवट्या महाकाळ म्हणतो तुमची फुलवाली गंगी सरपान गोळा करायला जाणार आहे, तर गेली म्हणतोय ती तिकडं. तर काय करता, चला मग ह्या ह्याच्यावर. तर बघा kavtya mahakal ह्याच्यावर काय म्हणतोय बघा.
हा टिवट्या, फुलवाली, हा, त्या रेड्या हवलदाराची भाची, हा, फुलवाली गंगी, हा, सरपण गोळा करायला गेली. खरं म्हणतो काय तू? हा, ही जर का बातमी ड्युट्या, तुला तर म्हणलं ड्युट्या, हा, ही जर का बातमी खरी निघाली तर तुला, हा, माझ्यातर्फे ड्युट्या फुल चायनीज, हा, येऊ kavtya mahakal, कवट्या महाकाळातर्फे, हा, तुला मी फुल चायनीज फक्त तुला एकट्यालाच मी खायला घालणार ड्युट्या. हा, तुला मी फुल चायनीज सांगणार. हा, पण ड्युट्या ही जर का बातमी खोटी निघाली तर मी तुला काय करीन तुला तर चांगलंच माहिती. हा, तुला मी हे मागचं झाड दिसतंय ना, हा, हे लिंबाचं झाड, तर याच तुला लिंबाच्या झाडाला, हा, येऊ kavtya mahakal फाशी देईन. हा, कळलं का तुला? हे जर का ही जराशी डोक्यात ठेव ड्युट्या. हा, काय बोलायचंय ते खरं खरं बोल.
तर बघा ड्युटी ह्याच्यावर काय म्हणतो, ड्युट्या म्हणतो नाही वस्ताद, वस्ताद कवट्या वस्ताद, म्या खरंच गंगीला सरपान गोळा करायला गेलेली म्या बघितलेली. तर चला लवकर या जाऊ, तुम्ही काय टाईम वेस्ट घालू नका, लवकर चला, नाही तर तो लक्ष्या त्याला तर थोडंच पाहिजे, तो लक्ष्या लगेच येईन आणि तुमचं लक्षाचं तर काय जमत नाही. तर बघा ह्याच्यावर kavtya mahakal काय म्हणतोय.
हा ड्युट्या, हा त्या लक्षाचं नाव घेऊ नको ड्युट्या. हा त्या हरामखोर लक्षाचं, हा ड्युट्या अजिबात नाव घेऊ नको ड्युट्या. हा तो तर हरामखोर ड्युट्या माझ्या आणि गंगीच्या मध्ये येतोय ड्युट्या. हा त्याच्यामुळं या कवट्या महाकाळकड ते रेड्या हवलदाराची भाची, हा फुलवाली गंगी ड्युट्या कार्डचा सुद्धा भाव देत नाही ड्युट्या. हा मला त्या लक्षाचं माझ्या पुढं नाव घेऊ नको ड्युट्या. हा त्या लक्षाला मला वाटतंय त्या लक्षाला ह्याच झाडाच्या माग त्या लक्षाला फाशी द्यावा ड्युट्या. हा म्हणजे त्याचा पत्ता कटणार. हा आणि माझा आणि फुलवाल्या गंगीचा हा पत्ता जुळणार असा ड्युट्या. हा पण त्यो लक्षा लय चालाक आहे ड्युट्या. हा त्या फुलवाल्या गंगीला जाळ्यात अडकिवतोय ड्युट्या त्यो. हा चांगलं गोड गोड बोलून तिला तिच्या जवळ जातो ड्युट्या त्यो. हा आणि तुला तर माहितीच आहे माझ्या तोंडाला ती खोपडी असल्यामुळं हा ती फुलवाली गंगी मला बघून भेट होती ड्युट्या. हा तो तर त्या धडाकेबाज पिक्चर मध्ये बघितलंच असेल ड्युट्या. हा माझ्या तोंडाला ती किती भयानक कवटी ड्युट्या. हा हा पण ड्युट्या त्या कवटीने, हा त्या भयानक कवटीने, हा ती फुलवाली गंगी या कवट्या महाकाळकड बघत नव्हती ड्युट्या. उलट या कवट्या महाकाळाला लय भ्यायची ड्युट्या. हा त्यामुळं म्या कवटी काढली ड्युट्या. हा, कवटी काढली म्या. म्हणलं परत माझी फुलवाली गंगी हा मला बघून भ्यायची ड्युट्या. हा, त्यामुळं म्या तोंडावरली कवटी काढली ड्युट्या. हा, माझी स्टाईल होती ती ड्युट्या. हा, पण म्या फुलवाल्या गंगी तिच्यामुळं ड्युट्या हा तोंडावरली कवटी काढली ड्युट्या. हा, आणि मी सध्या असा ड्युट्या. हा, पण ड्युट्या तरी आता सुद्धा ती फुलवाली गंगी माझ्याकडे बघत नाही ड्युट्या. हा, कमून बघत नाही माहिती का तुला? हा, माहिती का? त्याचं एकच कारण आहे ड्युट्या. हा, आणि कारण काय माहिती का? ते कारण आहे तो हरामखोर लक्षा. तो हरामखोर लक्षा, त्याचं एकमेव कारण आहे ड्युट्या. त्याला आपल्याला त्याचा पत्ता आपल्याला काटवायचा आहे ड्युट्या. हा, काय करू आधी आपण हळूच तिच्या माग जाऊ आता. ती सरपण गोळा करायला गेली म्हणतोस ना तू? हा, तर तिच्या माग आपण हळूच जाऊ ड्युट्या. हा, आणि 5-10 मिनिटं त्या लक्षाची आपण वाट बघू ड्युट्या. हा, एखाद्या वेळेस तो हरामखोर लक्षा हा तिच्याच माग यायला बसलाय ड्युट्या. हा, आणि तेव्हा आल्यावर ड्युट्या, तेव्हा आल्यावर त्याला डायरेक्ट वर जायचा रस्ता भेटू ड्युट्या आपण. हा, तो हरामखोर लक्ष आल्यावर हा त्याला डायरेक्ट इकडेच फाशी देऊ आपण ड्युट्या. हा, कारण तेव जवळ इथं तवर या कवट्या महाकाळचं काय सुद्धा सक्सेस होणार नाही ड्युट्या. हा, त्यामुळं त्याचा आपल्याला पत्ता कटवावं लागेल ड्युट्या. हा, त्याशिवाय या कवट्या महाकाळकड हा कसलाच पर्याय नाही ड्युट्या. हा, नाही तर आपल्याला कमीत कमी त्याला काठीने तरी हाणावं लागेल ड्युट्या. हा, ती ती छकाटी घे ड्युट्या. हा, ती छकाटी घेऊन आपण जाऊ गंगी माग ड्युट्या. हा, आणि तो लक्ष आल्यावर डायरेक्ट त्याच्या डोक्यात छकाटी घालू ड्युट्या. हा, म्हणजे त्याचं डोकं ड्युट्या रक्ताबुंबूळ झालं पाहिजे ड्युट्या. हा, कवट्या महाकाळच्या आणि गंगीच्या मध्ये येतोय का त्यो? हा, kavtya mahakal च्या आणि गंगीच्या मध्ये, हा त्याला सुद्धा कळलं पाहिजे कवट्या महाकाळच्या आणि गंगेच्या मध्ये आल्यावर काय परिणाम असतोय ती त्या हरामखोर लक्षाला कळलं पाहिजे ड्युट्या. जा घे लवकर ती चकाटी घे ड्युट्या. लवकर ती चकाटी घे ड्युट्या. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही ड्युट्या. घे लवकर हरामखोर, घे लवकर, नाहीतर आपल्या या बोलण्याच्या नादात ती फुलवाली गंगी सरपण गोळा करायची आणि घरी पण जायची. त्यामुळं जास्त टाइम काय तू वाया घालू नको ड्युट्या. जा आणि ती चकाटी घेऊन या ड्युट्या. थू. ड्युट्या, तुला तर माहितीच आहे ड्युट्या. त्या राड्याचं आणि या कवट्या महाकाळचं छत्तीचा आकडा आहे आमचा ड्युट्या. त्याचं माझं कवा जमत नाही ड्युट्या. आणि त्याच्यात मी ड्युट्या, त्याच्यात मी चोर, मोठा चोर, मोठा डाकू येऊ कवट्या ड्युट्या. आणि तो रेड्या हवलदार ड्युट्या. तो रेड्या हवलदार ड्युट्या. डाकूचं आणि पोलिसाचं हवलदाराचं कवा जुळलं नाही या दुनिया ड्युट्या. आणि त्याचं माझं तरी त्या रेड्याचं आणि या कवट्याचं आमच्या दोघांचं तरी काय जमायचं आहे ड्युट्या. आणि ड्युट्या, मला तर त्या रेड्या हवालदाराला सासरा करायचा ड्युट्या. त्या फुलवाल्या गंगीचा मला नवरा बनायचा ड्युट्या. पण ड्युट्या, तो हरामखोर रेड्या मला जावई म्हणून कधीच ड्युट्या स्वीकारणार नाही ड्युट्या. माझ्या माग तो ड्युट्या निसता दातखिळी खाऊनच असतोय ड्युट्या. या कवट्या महाकाळच्या माग ड्युट्या तो रेड्या दातखिळीच खाऊन असतोय ड्युट्या. त्यामुळं मला तर काय गॅरंटी वाटत नाही ड्युट्या. तो रेड्या माझं आणि गंगीचं लग्न लावून देईन ड्युट्या, असं तर मला थोडं सुद्धा इतकं सुद्धा वाटत नाही ड्युट्या.
उलट तो ड्युट्या लक्षाचं आणि त्या फुलवाल्या गंगीचं एखाद्या वेळेस लग्न लावाय बसला ड्युट्या. पण ड्युट्या, माझं आणि फुलवाल्या गंगीचं तो सपना सुद्धा त्याच्या डोक्यात येणार नाही लग्नाचं ड्युट्या. हां, पण ड्युट्या, काय का असना ड्युट्या, मला त्या फुलवाल्या गंगी संग काय पण करायची, पण लग्नच करायची ड्युट्या. हां, नाही तर ड्युट्या मी तिच्याशिवाय नाही जगू शकत जीव ड्युट्या. हां, नाही तर मी तुला फाशी द्यायच्या ऐवजी तिथंच मी फाशी घेईन ड्युट्या. हां, मला फक्त जीवनात एकच पोरगी आवडली ड्युट्या. हां, आणि ती माझी ती रेड्या हवलदाराची भाची. हां, फुलवाली गंगी. आतापर्यंत ड्युट्या या कवट्या महाकाळला शामड्या शुमड्या, हां, मेकड्या खोकड्या लय पुरी बघितल्या या कवट्या महाकाळनी. हां, फक्त या कवट्या महाकाळचा एकावर जीव अडकलाय. हां, आणि ती माझी ती फुलवाली गंगी ड्युट्या. हां, त्यामुळे ड्युट्या माझं स्वप्न आहे डायरेक्ट त्या फुलवाल्या गंगी संग लग्न करायचं स्वप्न आहे ड्युट्या माझं. हां ड्युट्या, जराशी या तुझ्या कवट्या कवट्या वस्तातला जराशी सपोर्ट कर ड्युट्या. हां, काय म्हणतोय मी कळतंय का ड्युट्या? तुझ्या या वस्तादला सपोर्ट कर ड्युट्या. हां, त्या लक्षाचा तिथं जॅकपॉट बसला नाही पाहिजे ड्युट्या. हां, या kavtya महाकाळचा तिथं जॅकपॉट बसला पाहिजे ड्युट्या. हां, कळलं का तुला? कळलं का? हां, वातावरण सुद्धा ड्युट्या आजचं लय भारी ड्युट्या. बरं चल चल ड्युट्या, लवकर चल. हां, त्या फुलवाल्या गंगेला माझं डोळं लय तरसल्या ड्युट्या, तिला बघायला या kavtya महाकाळचं डोळं लय तरसल्या ड्युट्या. हां, तर ड्युट्या पण पहिली ती कोपऱ्यातली छकाटी घे ड्युट्या. हां, बाय चान्स लक्ष आल्यावर आपल्याला त्याला त्याच्या डोक्यात घालायची चकाटी ड्युट्या. हां, जा लवकर ती चकाटी घे ड्युट्या. हां हां, थू.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर माझी आशा आहे अशी की 100% आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही 100% आणि 101% पोट धरून हसला असताना, कारण आजचा व्हिडिओ जो होता तो एकदम हसण्यासारखा होता. आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि हे पण नक्की कमेंट करून सांगा की मी पुढला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवू एखादा, हे पण तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा. मी त्याच्यावर 100% एखादा व्हिडिओ बनवेन. एखादा तुम्हीच एखादा कॉमेडी टाईप मला आहे ना एखादा पॉईंट सांगा, म्हणजे त्याच्यावर मी 100% व्हिडिओ बनवीन. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं काय विसरू नका. तर बघा kavtya mahakal त्याच्या स्टाईलमध्ये सबस्क्राईब करायला सांगा, बघा कसं सांगते.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थू.
तर मित्रांनो, मग भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.